ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पा हे विराजमान झाले आहे, तर काही ठिकाणी घरामध्ये गणपती बाप्पा हे बसवत नाही. तर आता आपल्याला काही सेवा काही उपाय हे करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. आता प्रत्येकावरती संकटे येणार नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्की कमी करू शकतो. तसेच आपल्याला देखील वाटत असते की आपल्या मुलांची देखील प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, आपल्या मुलाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावे, पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. मुले मोठी असेल तरी पण त्यांना पाहिजे तशी नोकरी ही मिळत नाही. मुलांना जर कोणतीही इडापिडा मागे लागलेली असेल, नजरबाधा झालेली असेल तरी देखील या गोष्टी घडत असतात किंवा आपल्यालाच कळत नाही की मी सर्व करून देखील माझ्या मुलाला त्याचा फरकच का दिसून येत नाही. तसेच आपण मेहनत घेत असतो पण मेहनतीचे फळ हे आपल्याला मिळत नाही. घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तर तो स्थिर राहत नाही. अगदी पैसा येण्याचे सर्व मार्ग बंद झालेले असतात किंवा पैसा येऊन देखील तो आपल्याला पुरेसा नसतो. तर आपल्याला आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी अनंत चतुर्दशीपर्यंत एक अत्यंत साधा आणि सोपा उपाय करायचा आहे की जो उपाय केल्यामुळे तुमच्या ज्या काही सर्व अडचणी आहे, संकटे आहे ते नक्कीच दूर होईल. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे, फक्त मनापासून आणि श्रद्धेने करा. बाप्पा तुमच्यावरती कधीही कोणतंही संकट व विघ्न येऊ देणार नाही. तसेच तुमच्या मुलांची देखील प्रगतीही नक्कीच होईल. तर कोणता उपाय व सेवा करावी हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता अनंत चतुर्दशीपर्यंत भरपूर जणांच्या घरामध्ये गणपती बाप्पा आहे आणि काही ठिकाणी गणपती बाप्पा नाही. तर आता दोन्ही व्यक्तीने हे उपाय केले तरी पण चालेल. तर आता हा उपाय अगदी महिला करू शकता, पुरुष करू शकता किंवा ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. आता हा जो काही उपाय आपल्याला करायचा आहे तो फक्त तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे. आपण उपाय करण्याच्या अगोदर आपल्या मनामध्ये कोणतीही नकारात्मकता ठेवायची नाही. मग अनंत चतुर्दशीपर्यंत आपण हा उपाय कधीही करू शकता. अगदी सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी केला तरी पण चालेल, पण जर सकाळी वेळ असेल तर आवर्जून सकाळीच हा उपाय करावा. तर आता हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला घरामध्ये एक काम करायचं आहे. तर आपल्याला थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे किंवा गंगाजल घरामध्ये नसेल तर गोमूत्र असेल तर गोमूत्र तुम्ही घ्यायचं आहे. एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. आपण प्रत्येकजण घरामध्ये गणपती बाप्पाची आरती ही करतोच. तर आता आरती करण्याच्या अगोदर आपण एक तांब्या भरून पाणी बाप्पाजवळ ठेवायचं आहे. त्यामध्ये तुम्ही गोमूत्र हे टाकू शकता किंवा अगदी गंगाजल टाकलं तरी पण चालेल. आता आपली जेव्हा आरती होईल त्यानंतर हे जे काही पाणी आहे ते आपल्याला सर्व घरामध्ये शिंपडायचं आहे. मग अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये अशा सर्व ठिकाणी शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती दूर होईल. आता त्यानंतर आपल्याला उपाय करायला घ्यायचा आहे. आता हा उपाय करताना प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आता हा दिवा प्रज्वलित करताना त्या दिव्याखाली देखील थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये देखील आपल्याला एक साबूत लवंग आणि एक हिरवी वेलची टाकायची आहे. आता आपण जो काही देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करत असतो तो दिवा वेगळा आणि हा दिवा आपल्याला वेगळा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये एक लवंग ही तुटलेली फुटलेली नसावी, पुढे फूल असेल अशीच लवंग आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. तसेच हिरवी वेलची आपण त्या दिव्यामध्ये टाकावी. आता हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला उपाय करायला घ्यायचा आहे. आता हा उपाय करताना आपल्याला दुर्वा या लागणार आहे. आता भरपूर ठिकाणी पाऊस चालू आहे, त्यामुळे आपल्याला दुर्वा सहज उपलब्ध होतात किंवा जर बाजारामध्ये तुम्ही गेला तर तुम्हाला दुर्वाची जोडी देखील विकत मिळते, तिथून देखील तुम्ही दुर्वा या खरेदी करू शकता. आता या दुर्वा आपल्याला घरी आणायच्या आहे. एकवीस दुर्वाची आपल्याला एक जोडी बनवायची आहे. अशा प्रकारे आपल्याला एकवीस जोड्या बनवायच्या आहे. आता ज्यांना एवढ्या एकवीस जोड्या बनवणे शक्य होणार नाही त्यांनी काय करावे हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर आता आपण या एकवीस दुर्वाच्या एकवीस जोड्या बनवून झाल्यानंतर आपण याची माळ तयार करायची आहे आणि ही माळ आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. गणपती बाप्पाच्या गळ्यामध्ये ही माळ घालायची आहे, पण त्या अगोदर ही माळ आपण आपल्या हातामध्ये ठेवायची आहे. गणपती बाप्पाला तुमची जी काही मनोकामना आहे ती सांगायची आहे. मग तुमच्यावरती खूप कर्ज झालेलं असेल, ते कर्ज फिटत नाही, कितीही करा पण पैसा घरामध्ये स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण मेहनत घेतोय पण मेहनतीचे फळ मिळत नाही. जे काही आहे ते अगदी मनापासून श्रद्धेने अंतःकरणातून गणपती बाप्पाला सांगायचं आहे की मला ही गोष्ट पाहिजे आहे किंवा मला या समस्या येत आहे. जे काही आहे ते तुम्ही गणपती बाप्पाला निर्मळ मनाने सांगावं. आता यानंतर आपल्याला ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी हा मंत्र आपल्याला एकवीस वेळा किंवा अकरा वेळा म्हणायचा नाही, तर एकशे आठ वेळाच आपण हा मंत्र जप करायचा आहे. आता हा मंत्र जप करून झाल्यानंतर ही जी काही माळ आहे ती माळ आपल्याला गणपती बाप्पाच्या गळ्यामध्ये घालायची आहे. तुम्ही भरपूर ठिकाणी बघितलं असेल की गणपती बाप्पाच्या गळ्यामध्ये देखील दुर्वाची माळ असते, तर अशाच प्रकारे आपण दुर्वाची माळ बाप्पाच्या गळ्यामध्ये घालायची आहे. आता ती माळ कशी बनवावी याचा देखील व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती सहज मिळून जाईल, तो तुम्ही बघू शकता. आता ही जी काही सेवा आहे ती तुम्ही तीन दिवस, पाच दिवस किंवा सात दिवस केली तरी पण चालेल. किंवा जर आज तुम्ही गणपती बाप्पाच्या गळ्यामध्ये अशी माळ घातली आणि नंतर ती माळ सुकल्यावरती परत तुम्ही दोन दिवसांनी अशीच माळ गणपती बाप्पाच्या गळ्यात घातली तरी पण चालेल. पण आपल्याला जेवढ्या दिवस शक्य होईल तेवढ्या दिवस आपण ही सेवा करायची आहे. आता ज्यांच्या घरी गणपती बाप्पा बसवले जात नाही तर अशा व्यक्तीने काय करावे?
तर आपल्याला जिथे मंडळाचा गणपती असेल तर त्या गणपती बाप्पाच्या गळ्यामध्ये आपल्याला ही माळ घालायची आहे. किंवा जर अगदी मंडळाचा गणपती नसेल तर जवळच गणपती मंदिर असेल तिथे जाऊन देखील तुम्ही ही माळ गणपती बाप्पाला अर्पण करू शकता. किंवा अगदी भगवान भोलेनाथांचं, माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर अशा ठिकाणी देखील गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच. अगदी तिथे जरी तुम्ही गणपती बाप्पाच्या गळ्यामध्ये ही एकवीस दुर्वांच्या जोडींची माळ जरी अर्पण केली तरी पण चालेल. ही अर्पण केल्यानंतर परत तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती परत गणपती बाप्पाला अगदी मनापासून आणि श्रद्धेने अंतःकरणातून सांगायची आहे. आता आपण यानंतर गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू देखील अर्पण करू शकतो. आता भरपूर महिला व पुरुष असे असतील की ज्यांना एकवीस दुर्वाची जोडी बनवणे शक्य नसेल, म्हणजे आपण एवढ्या एकवीस जोड्या बनवू शकत नाही, तर अशांनी काय करावे? तर आपल्याला एकवीस दुर्वाची एकच जोडी बनवायची आहे आणि ही एकवीस दुर्वाची एक जोडी गणपती बाप्पाच्या सोंडीजवळ अर्पण करायची आहे. गणपती बाप्पाला दुर्वा हा अत्यंत प्रिय आहे. जो पण व्यक्ती बाप्पाला दुर्वा अर्पण करत असतो त्याच्यावरती येणारी सर्व संकटे, विघ्ने बाप्पा दूर करत असतात. त्यामुळे आपण अशी दुर्वाची जोडी बाप्पाला जरूर अर्पण करायची आहे. तसेच मी तुम्हाला आणखीन एक उपाय सांगणार आहे, तो देखील उपाय तुम्ही करू शकता. तो उपाय देखील दुर्वाचाच आहे. आपल्याला एकवीस दुर्वाची जोडी तयार करायची आहे आणि ती दुर्वा आपल्याला गणपती मंदिरामध्ये घेऊन जायची आहे. आता ही दुर्वा आपल्याला गणपतीजवळ थोड्या वेळ ठेवायची आहे. आपण तोपर्यंत ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आपण जेव्हा दुर्वाची जोडी ठेवतो तेव्हाच आपल्याला बाप्पाला आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती सांगायची आहे. आता थोड्या वेळानंतर अगदी दहा किंवा पंधरा मिनिटानंतर आपण परत बाप्पाजवळ जायचं आहे, ती जोडी उचलायची आहे आणि गणपती बाप्पाला सांगायचं आहे की तुम्ही चला माझ्या घरी, तसेच मी ही दुर्वाची जोडी का घरी घेऊन जात आहे ते देखील सांगावे. मग घरामध्ये आर्थिक टंचाई आहे, जे काही आहे ते सांगायचं आहे. घरी दुर्वाची जोडी आणल्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजामध्ये ती थोडा वेळ ठेवायची आहे. आता थोडा वेळ ठेवल्यानंतर आपण आपल्या तिजोरीमध्ये ही जोडी ठेवायची आहे की ज्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव राहील व सर्व संकट विघ्न बाप्पा नक्कीच दूर करतील. फक्त आपण जेव्हा दुर्वाची जोडी घरी घेऊन येत असतो तेव्हा आपल्याला कुणाच्याही इथे थांबायचं नाही, डायरेक्ट आपल्याला घरी यायचं आहे.